आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आम्ही कार्यकर्ता मेळावा घेतोय अशी प्रतिक्रिया सुनील तटकरे यांनी दिली आहे. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अल्पेश करकरे यांनी.
माझ्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील तटकरे सर आहेत. आज राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता मेळावा पार पडतोय. कशा प्रकारे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे आणि आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कशा प्रकारे तुमच्याकडून ऊर्जा भरली जाते?
आज कल्याण परिसरामध्ये आज आमचा फार मोठा मेळावा आहे. नंतर उल्हासनगरच्या परिसरामध्ये अनेक कामं झाली, त्याचं लोकार्पण त्या ठिकाणी आहे. संध्याकाळी मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक मोठा मेळावा षण्मुखानंद हॉलमध्ये त्या ठिकाणी आहे. तर आजचा पूर्ण दिवस आदरणीय दादांच्या समेत मी प्रदेशाध्यक्ष या नात्याने कार्यकर्त्यांची संवाद आणि कार्यकर्त्यांची ऊर्जा, ताकद, शक्ती आगामी येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना सज्ज करण्यासाठी तयार झालेलो आहोत.
रोहित पवार जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आहेत, ते म्हणतायत की पुढील काळात तुम्हाला कमलाच्या चिन्हावर लढावं लागणार आहे.
पोरकटपणापेक्षा या विधानाकडे मी काय पाहत नाही. त्यांची विधानं फार गांभीर्याने घेण्याची आवश्यकता नाही.
राज्यातल्या लोकांच्याच जमिनी घेतल्या जात आहेत आणि त्यांनाच त्रास दिला जात आहे. राज्य सरकारवर त्यांनी टीका केली आहे.
एक असं आहे की राज्य सरकारवर टीका केली, राज्य सरकारचे नेते सगळे समर्थ आहेत, परंतु सहकाराचा आणि राज ठाकरेंचा काय फारसा संबंध आला असेल असं मला वाटत नाही. महाराष्ट्राच्या सहकार चळवळीने देशाला दिलेलं योगदान कदाचित त्यांच्या वाचनात, पाहण्यात, ऐकण्यात किंवा इतक्या वर्षाच्या कार्यपद्धतीमध्ये नसेल आलेलं, त्याच्यामुळे त्यांना कदाचित त्या गोष्टीचं महत्त्व माहिती नसेल.
दोनच दिवसांपूर्वी महायुतीच्या घटक पक्षांची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली, त्यामध्ये तुम्ही रणनीती देखील ठरवली. मात्र त्या बैठकीमध्ये कुठेतरी घटक पक्ष नाराज आहेत, आमचं ऐकलंच जात नाही असं त्यांची खंत आहे. ही नाराजी कशी दूर करणार आहात, कारण की पुढील काळात तुम्हाला एकत्र लढायचं आहे.
एक तर त्यांनी त्यांची नाराजी व्यक्त केली हे कोणी सांगितलं मला माहीत नाही. मी त्या बैठकीला पूर्ण वेळ त्या ठिकाणी उपस्थित होतो. घटक पक्षांच्या एकंदरीत काय भावना असतात राज्य सरकारकडून, सरकारमध्ये प्रतिनिधित्व करणार असलेल्या नेत्यांच्याकडून, आणि ते घटक पक्ष आपापल्या स्तरावरती मजबूतीने काम करत असतात.
राज्यातले उद्योग पळवले जात आहेत, सगळं पळवलं जात आहे, त्यामध्ये अशा प्रकारे शेजारच्या राज्याला मदत का केली जाते असा प्रश्न विचारताय.
हे चुकीचं आहे. राज्यात जे उद्योग आपल्या महाराष्ट्राचं आकर्षण, महाराष्ट्राच्या गुंतवणुकीसाठी एक उत्तम राज्य म्हणून देशामध्ये ज्या पद्धतीने गेल्या अनेक वर्षामध्ये गुंतवणूक झाली, आंतरराष्ट्रीय स्तरावरची परकीय गुंतवणूकसुद्धा आपल्या राज्यामध्ये त्या ठिकाणी झाली. त्यामुळे एखादा दुसरा प्रकल्प जो अगोदर नियोजित दुसरीकडे गेला असेल तर त्याच्यासाठी एवढं आकांड तांडव करण्याची आवश्यकता नाही.
कॅमेरामॅन मनोज जयस्वालचा मी अल्पेश करकरे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.